निपाणीसह सर्व ठिकाणी सोमवारी सायंकाळी 7च्या दरम्यान सगळीकडे वारा वादळी पाऊस झाल्यामुळे भरपूर ठिकाणी भरपूर घरांचे नुकसान झाले आहे. भरपूर ठिकाणी झाडे तुटून पडल्यामुळे विजेचे खांब मोडून पडले आहेत. त्यामुळे रात्रभर सर्व ठिकाणी वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. नागोबा मंदिरापासून अंबलजेरीला जाणारे रस्त्यावरील झाडी व वीज खांब पडल्यामुळे रस्ता बंद झाला होता. आंबेडकर नगरमधील घरातील खापरी व पत्रे उडून गेले आहेत. त्याचप्रमाणे वसेदार मळ्यातील विरूपाक्ष उर्फ चिम्या मल्लप्पा वसेदार यांच्या राहत्या घरातील सर्व पत्रे, दरवाजे, चौकट सर्व वाऱ्याने उडून लांब जाऊन पडले आहेत. घरातील सर्व वस्तू भिजून नासधूस झाली आहे. धान्य व रोजचे वापरणारे वस्तू, आहारधान्य भिजून गेले होते. त्या घरामध्ये लहान मुलासह परिवार राहत होते. त्यांचंसुद्धा सर्वांचे या पावसामुळे धावपळ झाली आहे. तसेच त्यांच्या घराजवळ असलेले जनावरांचा गोटावरती मोठा झाड पडल्यामुळे त्या गोटातील जनावरांना जखमी झाले आहेत व एक म्हशीचा पाठीचा कणा मोडला आहे. ही माहिती मिळताच माजी सभापती सुनील पाटील यांनी घटनास्थळी पाहणी करण्यासाठी उपस्थित झाले होते. ही बाब अधिकाऱ्यांना पाहणी करण्यासाठी सांगितले व शासकीय अधिकारी यावेळी घटनास्थळी पाहणी करून गेले आहेत. त्यांच्या शेजारी असलेले मारुती रामाचिंगळे, माळप्पा रामाचिंगळे, बिरप्पा कल्लप्पा पुजारी, मल्लिकार्जुन वशीदार यांच्यासह सर्व घरातील पत्रे, खापरी उडून गेले आहेत. त्यामुळे त्या सर्व घरवाल्यांचे भरपूर नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणताही जीवित नुकसान झाला नाही. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.